आज आपण उन्हाळी वाळवण पदार्थामध्ये असे तीन पट चार पट फुलणारे हलके फुलके नाचणीचे म्हणजेच नागलीचे पापड करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने कोणत्याही पापड यंत्राचा वापर न करता दोन किलोच्या प्रमाणात हे आपले पापड तयार होणार आहेत. म्हणून रेसिपीला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आवडली तर एक लाईक नक्कीच करा. नमस्कार, मी भाविका, कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मग करूया नाचणीचे हलके फुलके खुसखुशीत असे पापड. तर इथं पापड बनवण्यासाठी दोन किलोच्या प्रमाणात मी नाचणी घेतलेली आहे. नाचणीला काही भागांमध्ये नागली देखील म्हटलं जातं. नागलीमध्ये बारीक अशी घाण असते आणि ती साफ करायला लवकर होत नाही, कारण नागली ही अगोदरच खूप बारीक असते. त्यासाठी तिला स्वच्छ असं धुवून घ्यायचं. म्हणजे मी इथं पाच ते सहा पाणी धुतलेलं आहे. खूप काळं पाणी निघतं, खूप घाण असते तिच्यामध्ये, त्यामुळे तिला व्यवस्थित दोघा हाताने असे चोळून चोळून धुवायची, जोपर्यंत तिचं पाणी स्वच्छ दिसायला लागत नाही तोपर्यंत. नाचणीमध्ये बारीक माती असल्यामुळे पाणी टाकल्यानंतर लगेच ते पाणी असं गढूळ दिसतं आणि कचरा असतो तो असं वरती तरंगायला लागतो. आता हे पाणी फेकून द्यायचं आहे. मी इथं पाच ते सहा पाणी स्वच्छ असं नागलीला धुवून घेतलेले आहे आणि आता हे पाणी चांगलं दिसतंय. असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता रोज याचं पाणी सकाळ संध्याकाळ बदलायचं आहे. तीन दिवस मी नाचणीला भिजवून ठेवलेलं आहे. सकाळ संध्याकाळ पाणी फेकायचं आणि दुसरं पाणी ठेवायचं. दोघंही टायमाला असं फेसाळयुक्त पाणी तयार झालेलं असतं, ते पाणी फेकायचं, त्याचा आंबूस वास येतो. आता तिसऱ्या दिवशी हे नागली म्हणजेच नाचणी आपण बघतोय. तीन दिवस मी भिजवून ठेवली होती. सुरुवातीचं हे पाणी अजून फेकून देणार आणि स्वच्छ अजून हिला धुवून घेणार आहे. धुतल्यानंतर आपण एका गाळणीने ह्या नाचणीला निथरून घेणार आहोत. तर अगदी बारीक बारीक खडे असतात, त्यामुळे काय करायचं, तिला लोळून घ्यायचं आहे. हाताने असं गोल गोल फिरवत नाचणी घ्यायची आणि निथळायला ठेवायची आहे. एखादी डालकी किंवा मग कोणतेही गाळणी किंवा होलचं असं भांडं घ्या किंवा कपडा घेतला तरीही चालेल. तर पूर्ण नाचणीला मी असं लोळून लोळून एका गाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि पाणी निथरवत ठेवायचं आहे पंधरा ते वीस मिनिटासाठी. पूर्ण पाणी निघून गेल्यानंतर काय करायचं, एक जाड कॉटनचा कपडा घ्यायचा किंवा जर बेडशीट असेल ती बेडशीट घेतली तरीही चालेल कॉटनची, त्याच्यामध्येही नाचणीला टाकून द्यायचं आहे. आणि मी रात्री टाकलेला आहे आणि सकाळी तिला काढणार आहे. जर तुम्हाला नाचणीला मोड आणायचे असतील तर गाठ बांधलेल्या ह्या कापडावर तुम्ही पातेलं किंवा मोठा टोप असतो तो झाकू शकतात, त्याच्याने ऊब भेटे आणि नाचणीला मोड म्हणजे कोंब येतात. पण मी तसं करणार नाही, मला मोड आणायचे नाही आहेत म्हणून मी असंच त्याला उघड्यावर ठेवत आहे. आता इथं गहू मी घेतले दुसऱ्या दिवशी सकाळी. गहूला काही जास्त दिवस भिजायची गरज नाही, फक्त दहा ते पंधरा मिनटं पाण्यामध्ये असं भिजवून ठेवले किंवा स्वच्छ धुवून टाकले, भिज न भिजवता तरी देखील चालणार आहे.
आणि स्वच्छ धुवून एका गाळणीने ते गाळून घ्यायचं आहे, पाणी निथळून घ्यायचं आहे आणि हवेशीर जागेमध्ये पसरवून ठेवायचे. उन्हामध्ये पसरवायचं नाही, आपल्याला याचा कोंडा काढायचा आहे. जास्त प्रमाणात कोंडा निघण्यासाठी अगदी सावलीतच गहूला वाळवून घ्यायचा आहे. गहूला भिजायची अजिबात गरज नाही आहे, फक्त धुवून घ्यायचे आहेत. आणि नाचणीला देखील दुसऱ्या दिवशी सकाळी मी असे हवेशीर जागेमध्ये पसरवून ठेवत आहे. उन्हामध्ये न पसरवता हवेशीर जागेतच असं बारीक असं पसरवून ठेवा. सोबतच गहूंना देखील मी इथं स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि पसरवून ठेवलेलं आहे. याच्यामुळे काय होतं, सावलीमध्ये पसरवलेलं असेल तर कोंडा जास्त प्रमाणात निघतो. आता हे गहू दोन वाटी आणि आपली दोन प्रमाणात घेतलेली ही नाचणी आहे. आता याला चक्कीवर म्हणजेच गिरणीवर दळून आणायचे आहे. थोडी रवाळ जाडसर अशी दळायची, खूप जास्त बारीक नाही, म्हणजे जास्त प्रमाणात कोंडा निघायला हवा. जितका कोंडा निघतो तितकेच आपले हे पापड छान येतात, म्हणजे काळपट दिसत नाही. आता एक मोठ्या टोपला मी कपडा बांधून घेतला आहे, साडी किंवा मग ओढणी असेल ती बांधून घ्यायची आहे. असं पातळ कपडा बांधायचा आणि हलक्या हाताने पिठाला गाळून घ्यायचं आहे. तर असं जास्त खूप खरडून म्हणजे जास्त गाळायचं नाही आहे, हलकं फुलकं असंच गाळायचं आहे. तर हे बघा, असा एवढा याचा दोन वाटी पिठाचा इतका कोंडा निघालेला आहे. अशाच पद्धतीने मी पूर्ण पीठ गाळून घेणार आहे आणि हा कोंडा आपण न, न फेकता याचे पातळसं शिजवून लहान पोरांना देऊ शकतो किंवा मग याच्यात अजून थोडे गहू टाकून त्याचे परत आपण पीठ करून पापड करू शकतो. पीठ आपलं गाळून तयार झालेलं आहे आणि एवढ्या प्रमाणात हा कोंडा निघालेला आहे. म्हणजेच जेवढे आपण गहूचा वापर केलेला होता तेवढ्याच प्रमाणात कोंडा हा निघालेला आहे. बरोबर दोन किलो हे, हे प्रमाणात आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. या कोंड्यामध्ये तुम्ही अजून गहू टाकून गिरणीमध्ये दळून आणून परत पापड करू शकतात किंवा असंच भिजवून याचे पाणी पापड म्हणजे पळी पापड देखील करू शकतात. आता दोन किलोचे नाचणीचे पापडसाठी किती प्रमाणात आपले खार मीठ घालायचं ते बघूया. पोह्याच्या चमच्याने तीन चमचे भरून पापडखार घेतला आहे, चार चमचे भरून पांढरे तीळ घेतलेला आहे, तीन चमचा भरून मीठ घेतलेला आहे, एक चमचा जिरं आणि एक चमचा ओवा मिक्सरमधून जाडसर फिरवून घेतलं, अर्धा चमचा हिंग घेतली, चार चमचे खाण्याचे तेल घेतलेलं आहे. पोहे खायच्या चमच्यानेच हे सर्व जिन्नस मोजून घेतलेले आहेत, अगदी प्रमाणबद्ध आहे. आता इथं मी पीठ मोजून घेतलं होतं तेवढंच पाणी घेतलेलं आहे. ज्या भांड्याने पीठ मोजलं जितकं पीठ तितकंच इथं पाणी घ्यायचं आणि अर्धा ग्लास वरती पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी आपल्याला साईडला काढून ठेवायचं राहील. अगोदर हे पाणी उकळी आणायचे आहे आणि उकळी आल्यानंतर हे जे जिन्नस आपण मोजून ठेवले ते ते टाकायचे. छान उकळी येऊ द्यायची. अजून एकदा सर्व जिन्नस मिक्स होतील, ढवळून घेऊया आणि एक ते दीड ग्लास एवढं पाणी साईडला काढून ठेवायचं.
पिठाला खिची घेत असताना ह्या पाण्याचा वापर आपण करणार आहोत. अगदी प्रमाणबद्ध आपण पाणी घेतलेलं आहे, ना कमी ना जास्त. आता जे पीठ आहे याला आपण गाळणीने गाळून घेणार आहोत, म्हणजे अगदी बिलकुल गठोळी राहणार नाही. पीठ एकसारखं आपलं ह्या पाण्यामध्ये जाईल, त्यासाठी असं गाळणीने गाळायचं आणि सर्व पीठ आपल्याला इथं टाकून द्यायचं आहे. जर तुम्ही एकटेच करत असणार तर दोन किलोचे पापडाचे जे पीठ आहे ते एक एक किलोमध्ये करा, म्हणजे खिची घेताना ते जड जाणार नाही. दोन जणांच्या मदतीने मी करत आहे, त्यामुळे आता बघा लाटण्याने असे होल करून घेतले. पीठ छान असं पसरून घ्यायचं सुरुवातीला आणि मग असे होल करून घ्यायचे, म्हणजे पाणी बाहेर येतं आणि आपलं हे पीठ छान शिजतं. याला दहा मिनिटांसाठी मी झाकून ठेवते, गॅस एकदम कमी करते आणि पाणी छान असं वरती यायला लागलं दहा मिनिटानंतर बघा. आता याला खिची घ्यायची म्हणजे घेरून घ्यायचं आहे लाटण्यानेच. तुमच्याकडे जर मोठा दांडू असेल त्याच्याने केलं तर खूप पटापट तयार होतं, पण इथं लाटणं आहे आणि कोणाच्याही मदतीने पातेलं पकडायला घ्यायचं आणि पटापट पटापट याला असं पिठाला खिची घ्यायची, म्हणजे छान असं घेरून घ्यायचं आहे. आता जे उरलेलं पाणी होतं ते देखील मी याच्यात टाकलं होतं आणि आता याला ओला कॉटनचा कपडा करून गॅस एकदम कमी करायचा आहे. परत अजून दहा मिनिटांसाठी असंच झाकून ठेवायचं आहे. छान आपलं हे पीठ शिजतं, हाताला चिकट लागणार नाही अशा पद्धतीने जेव्हा हे पीठ तयार होतं तेव्हा अशा प्लास्टिकच्या पिशवीला तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं आणि जेवढे जण पापड लाटताय त्यानुसार पीठ काढायचं. आपण जर एकटेच लाटत असणार तर थोडं काढायचं आणि पिठाला छान असं एकसारखं पीठ आपलं तयार होतं.
मसळून घ्यायचं.
आणि जेवढ्या साईजमध्ये तुम्हाला पापड करायचे आहेत, लहान साईज मोठी साईज, तसे असे गोळे करून ठेवायचे आणि पटापट पटापट पापड लाटायला घ्यायचं आहे. इथं मी पापडच्या साच्याचा वापर करत नाही आहे, असं प्लास्टिकच्या तेलाची पिशवी असते त्याचा कागद असं फाडून घेतलेला आहे मी आणि वरून ट्रान्सपरंट असा कागद आहे प्लास्टिकचा, तो घेऊन वरून असं प्लेटने प्रेस करायचं. लगेच आपला इथं पापड तयार होतो. काठ जाड असतात त्याला बोटाने असं फिरवून मस्त पापड तयार करून घ्यायचं किंवा लाटणीने लाटलं तरी देखील चालणार आहे. एकदा जर तेल लावलं की परत परत पेपरला तेल लावायची अजिबात गरज पडत नाही आणि मस्त आपला गोल ग्रीन हा असा पापड तयार झालेला आहे. आहे ना एकदम सोपी पद्धत. जर आपल्याकडे पापड यंत्र नाही तरी देखील आपण एकसारखे असे मस्त पातळ पापड लाटू शकतो. अशाच पद्धतीने मी सर्व पापड लाटून घेणार आहे, कोणत्याही पापड यंत्राचा वापर न करता. प्लेटच्या साहाय्यानेही अगदी पटापट आपले हे पापड तयार होतात. तर सर्व पापड मी इथं घरातच लाटून घेतले आणि नंतर मी टेरेसवर गठ्ठा मारून पापड घेऊन गेली. अजिबात एकमेकांना चिटकत नाही आणि सर्व पापड छान अशा उन्हामध्ये वाळवून घेतले.
दोन ते तीन दिवस छान असे कडकडीत उन्हात पापड वाळवून घ्यायचे. आता हे वर्ष दोन वर्ष आरामाने टिकतात. बघू शकतात एकही पापड फाटला नाही किंवा तडा गेलेला नाही आहे. छान असं मस्त रंगही आलेला आहे. आपले हे तीन पट चार पट फुलणारे पापड तयार आहेत. अगदी तुम्ही याला भाजून खा किंवा तळून खा, चवीला अप्रतिम लागतात आणि हलके फुलके खुसखुशीत आपले हे पापड तयार आहेत. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही पापडची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओखाली एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.